भाजपकडून शिंदे सेनेला केवळ बावन्न जागांचा प्रस्ताव देण्यात आल्याची सूत्रांनी आता माहिती साम टीव्हीला दिलेली आहे. शिंदे सेनेकडून एकशे पंचवीस जागांची मागणी होत असताना भाजपनं शिंदे सेनेला केवळ पंचावन्न जागा देण्याची आता तयारी दाखवलेली आहे. तशा बावन्न जागा देण्याचा प्रस्ताव ठेवलेला आहे अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. भाजपकडून शिंदे सेनेला बावन्न जागांचा प्रस्ताव असल्याचं कळतंय. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. गणेश, शिंदे सेनेनं एकशे पंचवीस जागा मागितल्या होत्या, निम्म्या जागा मागितल्या होत्या, तर भाजपनं बावन्न जागांचा प्रस्ताव दिल्याचं कळतंय.
नक्कीच अत्यंत महत्त्वाची बैठक आहे ती मुंबई महानगरपालिकेसाठी आज पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये आहे ते शिंदे सेनेकडून आहे ते एकशे पंचवीस जागांचा आहे तो प्रस्ताव खरं तर भाजपला देण्यात आला होता. त्यानंतर भाजपच्या वतीने आहे ते शिंदे सेनेला आहे ते बावन्न जागेचा आहे तो प्रस्ताव देण्यात आलेला पाहायला मिळतोय. कारण की ठाकरेच्या शिवसेनेतून आहे ते एकनाथ शिंदेकडे फक्त सत्तेचाळीस नगरसेवक आलेले पाहायला मिळतात आणि त्यामुळेच कुठेतरी वॉर्ड आहे या सगळ्या संदर्भातला जो सगळा प्रस्ताव आहे तो खरं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे देण्यात आलेला आहे आणि यानंतर पुन्हा एकदा गुरुवारी या सगळ्या संदर्भामध्ये आहे ती चर्चा होताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे गटाकडून आलेल्या शिवसैनिकांना
काही तांत्रिक कारणांमुळे पुन्हा एकदा आपण गणेशशी संपर्क करणार आहोत. आपण बघतोय भाजपकडून शिंदे सेनेला केवळ बावन्न जागांचा प्रस्ताव ठेवण्यात आला अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे आणि आता बावन्न जागांवर शिंदे सेना जी आहे, एकनाथ शिंदे जे आहे ते काय नेमकं निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. परंतु शिंदे सेनेनं एकशे पंचवीस जागांची मागणी केल्याची माहिती सूत्रांनी आधी दिली होती, तर भाजपनं आता शिंदे सेनेला बावन्न जागांचा प्रस्ताव दिलेला आहे. सत्तेचाळीस नगरसेवक ठाकरेंकडून शिंदेकडे गेलेले आहेत, त्यामुळे बावन्न जागांचा प्रस्ताव दिल्याचं कळत आहे. यावेळेस एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची राजकीय बातमी आपण बघतोय. मुंबईमध्ये शिंदे सेनेला केवळ बावन्न जागांचा प्रस्ताव भाजपनं दिलेला आहे. एकशे पंचवीस जागांसाठी शिंदे सेना आग्रही असताना आपण बघतोय की आता भाजपनं बावन्न जागांचाच प्रस्ताव दिलेला आहे. त्यामुळे आता शिंदे सेना पुढील आपली भूमिका नेमकी काय घेते हे पाहणं महत्त्वाचं असेल. मुंबई महापालिकेमध्ये भाजप आणि शिंदे सेना एकत्रित निवडणुका लढवणार असल्याचं सांगण्यात आलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर केवळ बावन्न जागांचा प्रस्ताव शिंदे सेना मान्य करते की अमान्य करते हे पाहणं महत्त्वाचं असेल. परंतु यावेळेस या क्षणाची महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महायुतीमधील भाजप आणि शिंदे सेना यांच्यामध्ये आता मुंबईतल्या जागा वाटपावर चर्चा जी आहे ती सुरू झालेली होती आणि त्यामध्ये बावन्न जागांचा प्रस्ताव हा शिंदे सेनेसमोर भाजपनं ठेवलेला आहे. पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गणेश, आपण बघतोय शिंदे सेनेनं कुठेतरी एकशे पंचवीस जागा मागितल्या होत्या, त्याही पेक्षा अर्ध्या आणि अर्ध्याही पेक्षा अर्ध्या ज्या जागा ज्या आहेत त्या जागा देण्यासाठी भाजप इथं सकारात्मक असल्याचं दिसतंय. केवळ बावन्न जागांचा प्रस्ताव शिंदे सेनेला मान्य होईल का? गणेश, तर आपण बघतोय मुंबई पालिकेसाठी भाजपनं आता शिंदे सेनेसमोर बावन्न जागांचा प्रस्ताव ठेवलेला आहे. त्यामुळे आता एकशे पंचवीस जागांची मागणी जी शिंदे सेना करत होती ती काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं असेल.